मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या मराठा आरक्षण लढ्याला यश आले असून हैदराबाद गॅझेटियर लागू झाले आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यासह तालुक्यात मराठा बांधवांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जालना जिल्ह्यात मराठा बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
सर्वांना, त्यांच्या घरच्यांना, माता मावल्यांना त्यांचा तेवढाच वाटा त्याच्यामध्ये आहे, त्यांना हे अर्पण करू. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की ज्यांनी आम्हाला या आरक्षणाच्या लढाईमध्ये पाठिंबे दिले नसतील, ते आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबे दिले नाही, तुमचं सर्वात पहिलं अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो. कारण तुम्ही पाठिंबे दिले नाही त्याच्यामुळं आमचा मराठा समाज हा मोठ्या ताकदीने पेटून उठला आणि आम्हाला अजून ऊर्जा मिळाली, त्याबद्दल तुमचेही अभिनंदन. आणि आमचे
एक मराठा
संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील, धन्यवाद.
आज फार मोठा आनंदाचा असा क्षण आहे. आज हैदराबाद गॅजेट लागू करून जरांगे पाटलामुळे हे हैदराबाद गॅजेट लागू झालं. त्यामुळं या सरकारनं मराठ्याबरोबर सर्व न्याय केलेला आहे आणि जरांगे पाटलांनी हा न्याय मिळवून देण्यासाठी मोलाची भूमिका आखलेली आहे.
माननीय जरांगे पाटलाच्या लढ्याला सर्वात अगोदर या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब फडणवीस सरकारला मान्य करणं भाग पाडला आणि यामध्ये माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा पूर्ण मराठ्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. जरांगे पाटलांच्या या लढ्याला यश येण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वात अगोदर हा घेतलेला निर्णय आज या फडणवीस सरकारने आज पारित केला आणि मनोज पाटील जरांगे यांना हे भाग पाडलं, त्याबद्दल सर्व सरकारचा आणि मराठी बांधवांचा या ठिकाणी योगदान दिलेल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन.
आज 2 सप्टेंबर, आज मराठ्यांचा क्रांतीचा दिवस, कारण की मराठ्यांचे लाखो शूरवीर अण्णासाहेब पाटील जावळे असेल, विनायकराव मेटे असेल, अण्णासाहेब पाटील असेल, यांच्या प्राणाची आहुतीला आज जरांगे पाटील यांनी न्याय दिला. आज काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व पक्षाचं सरकार येऊन सुद्धा मराठ्यांना न्याय भेटला नाही. पण शूरवीर संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी आपल्या प्राणाला वेठीस धरून, सरकारनं त्यांना वेठीस धरून आज शेवटी मराठ्यांना न्याय मिळाला. याचा सर्व श्रेय आहे मराठ्यांच्या आया बहिणीचं, ज्यांच्या डोक्यात गोळ्या लागल्या. लाखो शूरवीर मराठ्यांच्या युवकांनी आपल्या बलिदान दिलं, त्या सर्वांचं आणि मनोज दादा जरांगेचं यांचाच श्रेय या आज यशापाठीमागे आहे. एक मराठा.
महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रासाठी आज जो सोन्याचा दिवस निघलेला आहे, म्हणजे हैदराबाद गॅजेट हे आज सरकारनं लागू केलेलं आहे, त्याचा GR सुद्धा दिलेला आहे. तरी आजच्या 45 वर्षापूर्वी माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणासाठी त्या तत्कालीन सरकारला सांगितलं होतं, तुम्ही सकाळपर्यंत आरक्षण दिलं तर मी आज उद्याचा सूर्य बघणार आहे. तरी त्या गांडू सरकारने त्यावेळेस आरक्षण दिलं नाही आणि आमच्या माथाडी कामगारांचे अण्णासाहेब पाटील स्वतः आत्महत्या करून गोळी लावून आत्महत्या केली. हे सरकारला हे बलिदान त्यावेळेस त्यापासून तर आजपर्यंत मध्यंतरी अखिल भारतीय छावा संघटनेचे अण्णासाहेब जावळे पाटील यांना सुद्धा 2012 पर्यंत त्यावेळेस इलेक्ट्रिक मीडिया नव्हती, मीडिया नव्हती, त्यांनी घराघरात जाऊन प्रत्येक तळागाळापर्यंत मराठा आरक्षणाचं महत्व समजावून सांगितलं आणि त्यांचंही सुद्धा बलिदान या सरकारने घेतलं, पण त्यावेळेस हे आरक्षण दिलं नाही. आणि आज या सरकारने आरक्षण दिलं, त्या सरकारचे आम्ही आभार मानतो. आणि अखिल भारतीय छावा संघटनेचा दादा जरांगे तुम आगे बढ़ो.